हे कधी होणार आहे, काय असणार आहे याच्यामध्ये?
येस, हा शो आहे अनुभव 2024 ‘अद्वितीय राम – एक नृत्यमय कथा’. हा शो आम्ही 120 कलाकारांना घेऊन करणार आहोत बालगंधर्व रंगमंदिर येथे 25 मे 2024ला. शनिवार आहे, त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल आणि या कार्यक्रमात आपण रामायण दाखवणार आहोत. नृत्यातील राम आपण दाखवणार आहोत. पूर्ण रामायण आहे पूर्ण डान्समधून मी बांधलेलं आहे आणि याच्यातले 12 परफॉर्मन्सेस आहेत की जे आपल्याला रामायणातले मेन मेन कॅरेक्टर्स जे माहिती आहे आणि जे लहान मुलांपासून ते लाईक 60च्या वयापर्यंतचे लोक सगळ्यांना माहिती असलेले कॅरेक्टर्सला आम्ही नृत्यातून दाखवणार आहोत. सो जर नृत्यातल्या राम आणि सीता असतील तर त्यांचे त्यांचे इमोशन्स ते कसे एक्सचेंज करतात किंवा त्या रावण आणि रामातलं युद्ध हे नृत्यातून कसं दाखवता येईल किंवा रावणाचा अँगर कसा दाखवता येईल, त्याच्यात जटायू आणि रावणाचं युद्ध हे डान्समधनं कसं दाखवता येईल, हे थोडंसं आम्ही वेगळं त्याला हे करतो आहोत ट्रीटमेंट.
ओंकार, तू रियालिटी डान्स शो मधून काम केलेलं आहे, आता हा वेगळा शो करतोय, कसं वाटतंय, काय सांगशील याच्याबद्दल?
येस, खूप मोठं ॲक्च्युली मी जेव्हा हा विचार केला आणि मी खूप लोकांशी डिस्कस केलं तर सगळ्यांचं असं होतं की तुला झेप होणार आहे का, कारण का रामायण हा खूप सेन्सिटिव्ह टॉपिक पण आहे. म्हणलं मला कुठल्याही कुणाचेही सेंटिमेंट्स याच्यात दुखवायचे नाही आहेत, हा एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहे. पण आपण रियालिटी शोजमध्ये पण बघतो की आपण कमर्शियल्स गाणी घेऊन आपण मायथॉलॉजिकल जे काही कॅरेक्टर्स आपले असतात, आपले जे कुठलेही कॅरेक्टर्स असतात त्यांना दाखवलं जातं. लाईक ॲज इन खूप वेळेला तर राधाकृष्णाचा डान्स हा प्रत्येक रियालिटीमध्ये होतो किंवा शंकरांचा डान्स होतो, पण त्याला कमर्शियल गाणं जोडलेलं याच्यासाठी असतं कारण का लोकांना ते कनेक्शन मिळतं. एक्झाम्पल नमो नमो जी शंकरा बोल, त्याच्यावरती तर आता लोक तांडवही करायला लागलेले आहेत, पण ते कन्व्हिक्शन असतं कारण तिथे कुठेही आम्ही कोणाचे सेंटिमेंट्स दुखवत नसतो. त्याच पद्धतीने आम्ही रामाचेही कुठेही सेंटिमेंट्स न दुखवता, म्हणजे जे रामभक्त आहेत, मी स्वतः रामभक्त आहे, सो कोणाचे सेंटिमेंट्स न दुखवता मला राम आणि सीता हे किती छान पद्धतीने दाखवता येईल त्याचा एक वेगळा अनुभव मी माझा अनुभव मी तुमच्याकडे घेऊन येणार आहोत. आणि येस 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 नक्कीच.
अच्छा, नवीन चेहरे घेऊन आलाय, त्यांची ओळख करून द्या आम्हाला.
आर्य डोंगरे जो या अख्ख्या कार्यक्रमामध्ये लक्ष्मणाचा रोल करतोय. आर्य माझ्याबरोबर, आर्य पाचवीत असल्यापासून माझ्या अकॅडमीमध्ये शिकतोय आणि आता तो ग्रॅज्युएट होऊन वगैरे आता पुढे तो आता he is one of the main instructor of Om Dance Academy.
Okay.
त्याच्यानंतर उर्वी पाध्ये जी सीतेचं कॅरेक्टर प्ले करणार आहे. तिचं हे किती आधी हिपहॉप स्टाईल करणारी वगैरे मुलगी होती. सो यस, आणि आता एकदम क्लासिकल करणार आहे.
आणि आता एकदम क्लासिकल करणार आहे.
सो 2 वर्ष प्रॉपर तिने ट्रेनिंग जेव्हा मी हे प्लॅन केलेलं होतं, सो माझ्या डोक्यात होतं पण हिला कसं करवून घ्यायचं, पण हॅट्स ऑफ टू हर की तिने एवढी मेहनत केली आहे. आणि मग नंतर कारण का असाच टॉपिक जर आपण मांडतोय तर त्याला ते एक्सप्रेशन्स, ते हावभाव, त्या लाईनिंग्स, त्या बॉडी लँग्वेज येणं खूप जास्त महत्वाचं असतं. आणि शी is working.
तू किती वेळ प्रॅक्टिस
खूप आम्ही गेले दीड महिना प्रॅक्टिस करतोय आणि त्याच्या आधी आम्ही 3-4 महिन्या पूर्ण 2 महिने तरी आम्ही शो बनवत होतो. ऍक्च्युली आम्ही 22 जानेवारी 2024ला हा कॉल घेतला की आपण रामायण का नाही करत आहोत, कोणीच करत नाही. कारण का काय होतं, इथं खूप मोठं आहे हे करणं खूप मोठं आहे, त्याला टीम तुमची लागते आणि जर तुम्हाला सपोर्ट नसेल ना तर नाही होत. सो प्रॅक्टिस आणि तेवढीच प्रॅक्टिस केलेली आहे सगळ्यांनी. सो आहे सगळ्यांची मेहनत आहे.
राम.
येस. आणि मेन कॅरेक्टर राम, नंदन नावंदर, जो माझ्याकडे गेले 4-5 वर्ष शिकतोय. हा इथला नाहीये, हा आहे अंबेजोगाईचा आहे आणि तो फक्त शिकण्यासाठी माझ्याकडे आलेला होता. पण त्याचं असं होतं की मला शिकायचं तर इथे शिकायचं, आणि तो आला होता त्याच्या शाळेतल्या सुट्ट्यांमध्ये ना, शाळेतल्या सुट्ट्यांमध्ये तो इथे आलेला होता शिकायला. तो इथे आला, तो इथेच राहिला, इथेच कॉलेज करतोय आता. आणि तो आता हे तिघ जण माझ्या अकॅडमीचे इन्स्ट्रक्टर्स आहेत.
वा, ग्रेट.
सो ते त्यांचे ऍक्ट लक्षात ठेवून बाकीच्यांकडून पण ऍक्ट पॉलिश करून घेणं, त्यांचं त्यांना सांगणं, त्यांच्याकडून करून घेणं, हे जरी दिग्दर्शन पूर्ण माझं जरी असलं तरी ही एक टीम आहे जी माझ्याबरोबर उभी आहे. आणि सुप्रियाताई, my new student, <laughs> yes. आणि त्यांनी पण, त्यांना मी म्हणजे आमची 2 वर्ष झाले ओळख आहे आता. आणि त्यांनी मागच्या वेळेस पुणे फेस्टिवलला त्यांनी माझं नाव तिकडे हे केलेलं होतं की येस. आणि तिथे मी परफॉर्म केल्यावर त्यांनी सांगितलं की आपण काहीतरी छान करूया. सो या सगळ्यासाठी ना एक सपोर्ट लागतो आणि त्यांनी जो सपोर्ट केला त्यामुळे हे आजची पत्रकार परिषद आणि हे सगळं आमच्यासाठी सगळ्या काही गोष्टी नवीन आहेत. पण त्या होतात की अरे तू इतके दिवस मुंबईला होतास, पुण्यात का नाही करत होतो आपण? सो हे सगळं करण्याच्या मागे शी is the one की येस.
आणि तुला कसं विसरायचं?
आणि जुई, येस, जुईला कसं विसरायचं, एक्झॅक्टली. सो जुईनी खूप मदत केली आहे, from costumes to looks to everything. तिचा सपोर्ट खूप होता. ऑफिस सांभाळून ती सगळं मला मदत करत होती की फ्रॉम प्रेझेंटेशन की PPT बनवायची, ओंकार हे मॅटर यायला पाहिजे, हे फोटोज पाहिजेत, आपण असं करूयात तसं करूयात. आणि म्हणजे कुठलाही याच्या मागे त्यांचा हेतू नाहीये की बाई आम्हाला पैसे मिळतात का तरच आम्ही करू किंवा आम्ही का जायचो. म्हणजे आम्ही लिटरली पहाटे 4-4 5-5 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतो. म्हणजे आम्ही सकाळी 5 वाजता प्रॅक्टिस, पण शी वॉज there, दिवसभर काम सांभाळून 5 वाजेपर्यंत थांबणं आणि परत उठून काम, सगळ्याची कामं करून हे करणं, हे फक्त पॅशन आहे जे आम्हाला इथपर्यंत सगळ्यांना घेऊन आलेलं आहे.
सो बॅक टू परत शो. किती तासांचा हा शो चालणार आहे?
हा 2 तासाचा शो चालणार आहे आणि याच्यामध्ये या सगळ्या शो मध्ये 12 ऍक्ट आणि मधलं मधलं कॉम्पेरिंग जे आहे ते नारद मुनी आणि वाल्मिकी हे आपले 2 इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स आहेत जे पूर्ण कथा पुढे नेणार आहेत.
आणि एकाच व्यासपीठावर तू 120 कलाकारांना आणलं.
येस, 120 कलाकार पार्ट पार्ट मध्ये आहेत. म्हणजे पहिल्या ऍक्ट मध्ये जर 16 आहेत तर दुसऱ्या ऍक्ट मध्ये 15-20 आहेत, तिसऱ्या ऍक्ट मध्ये 15-20. टोटल नंबर जे कोणी परफॉर्म करणार आहेत 12 ऍक्ट, त्यांची संख्या 120 लोकांची आहे.
सो पुणेकरांना काय अपील करशील?
प्लीज या आणि हा शो बघा, कारण का काय होतं, बिंग पुणेकर, मी पुण्यातला आहे, मी पुण्यात वाढलेलो आहे, पण माझं सगळं करिअर जे झालेलं आहे ते मुंबईमध्ये झालेलं आहे. काही कारणास्तव मी परत पुण्यामध्ये आलो आणि मला असं झालं की आता पुण्यात का नाही होत या सगळ्या गोष्टी, म्हणजे झाल्या पाहिजेत आणि त्या चांगल्या पद्धतीनेच झाल्या पाहिजेत.
मग माझ्याकडे जो 15 वर्षाचा जो अनुभव होता तो मी इथे घेऊन आलो आणि मग मी अनुभव याच सिरीजवर, याच नावावर मी दरवर्षी वेगवेगळे शोज पुणेकरांसाठी घेऊन येणार आहे. सो याच्या मागचा एकच हेतू आहे की आपल्याकडेही खूप सारा टॅलेंट आहे, आपल्याकडेही खूप यंग मुलं आहेत, आपल्याकडेही खूप लोक आहेत की ज्यांनी त्यांच्या यंगपणी स्वप्न बघितलेत पण त्यांना तेव्हा वेळ मिळाला नाही आणि आत्ता वेळ मिळतोय. मग आपण अशा टॅलेंटला घेऊन का नाही पुढे येतो, हा सगळ्यात मोठा माझा प्रश्न होता. सो मी माझ्या टीमशी बोललो, मी माझ्या जवळच्या लोकांशी बोललो, ते म्हणले की नक्कीच करू शकतो. याच्यातून एकच आहे की याच्यातून मला जो अनुभव आलाय तो मला लोकांपर्यंत छान पोहोचवता येईल. आणि डान्स ही अशी गोष्ट आहे,
आणि तुम्ही नावही खूप छान दिलं, टायटल अनुभव.
अनुभव, करेक्ट, कारण तेच असतं जे माणसाला मोठं करतं आणि तेच असतं जे माणसाला खूप काही शिकवून जातं.
येस, मस्त. येस.
So yes.
नमस्कार, मी आर्य डोंगरे. अनुभव 2024 याच्यामध्ये मी लक्ष्मणाचं पात्र करतोय. हा अनुभव पर्सनली माझ्यासाठी खूप वेगळा आहे, रादर आमच्या सर्वांसाठीच खूप वेगळा आहे. आम्हाला या अनुभवातून खूप नवीन शिकायला मिळालं. डान्स तर आम्ही शिकवतो, पण खूप साऱ्या नवीन स्टोरीज पण आम्हाला शिकायला मिळाल्या, ज्या फक्त I guess Omkar दादा आणि ओम डान्स अकॅडमीमध्येच या होतात. सो नक्की या तुम्ही 25 तारखेला संध्याकाळी 6 वाजता बालगंधर्व रंगमंदिरला.
नमस्कार, माझं नाव उर्वी पाध्ये आणि मी अनुभव 2024मध्ये सीता हे पात्र दाखवते. अनुभव 2024 हा माझ्यासाठी खरंच खूप मोठा आहे, कारण की जसं ओमकार दादा म्हणाला, मी वेस्टर्न डान्सर होते आणि ओम डान्स अकॅडमी आणि ओमकार दादा ह्या दोघांनी मला कम्प्लिटली एक न्यू प्लॅटफॉर्म दिला आहे, नवीन पाथ दाखवला आहे. <clears throat> मी तेच म्हणेन सगळ्यांना, प्लीज बघायला या. आम्ही खूप सगळ्यांनी, बेसिकली मेनली दादांनी खूप केलं आहे. सो नक्की या 25 तारखेला आमचा शो बघायला.
नमस्कार, मी नंदन नावंदर. मी अनुभव 2024 यात राम हे पात्र निभवतो आहे आणि ह्याची जी पूर्ण जर्नी होती, जो माझा कॅरेक्टर आहे त्यात कसं घुसायचं किंवा आमच्या तिघांचेही जे कॅरेक्टर्स आहेत त्यात कसं घुसायचं ते सगळं ओमकार दादाला श्रेय जातं. कशी मेहनत घ्यायची, कसं सगळ्यांना ट्रेन करायचं, हे सगळं आम्हाला शिकवलं म्हणजे ओमकार दादांनी. आणि अनुभवमध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टींचा जो अनुभव मिळाला आहे तो बघायला तुम्ही सगळे नक्की या बालगंधर्व. Thank you.
नमस्कार, मी सुप्रिया ताम्हाणे. मी ह्या शोला खरं तर मी ओंकारला मदत करणं ही खूपच गमतीचा भाग आहे हा. तो परिपूर्णच आहे. माझं नाव त्याच्याशी जोडलं जाणं हे माझ्यासाठी ऑनर आहे असं मी म्हणेन. पण माझा मी अनुभव सांगेन नक्कीच की पुणेकरांना आव्हान आहे, अनुभव 2024 ‘अद्वितीय राम – एक नृत्यमय कथा’ ह्याचा अनुभव घ्यायला नक्की या 25 मे बालगंधर्व संध्याकाळी 6 वाजता. आणि 120 कलाकार परफॉर्म तर करणार आहेत, पण त्याच्या मागे जे हे करतायत. जवळजवळ 300 लोक ह्या कार्यक्रमासाठी गेले 3 महिने जे काही त्यांचे एफर्ट्स आहेत त्याचा एक भन्नाट अनुभव तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या मनातला राम जागा होणार आहे आणि तो अनुभव तुम्ही बाकीच्यांना शेअर करा. आम्ही शुभारंभाचा जरी प्रयोग घेऊन येत असलो तरी आम्हाला हे पुन्हा प्रयोग पुणेकरांसाठी करायला आवडतील. त्यामुळे हा अनुभव तुम्ही लोकांना शेअर करा, हा अनुभव घ्या आणि आमचे हे पुन्हा पुन्हा कार्यक्रम व्हावेत अशी आमची इच्छा आहे सर्वांची. Thank you.
Me Suhas. I have always, म्हणजे मी स्वतः डान्सर आहे आणि मी ओंकारचा पहिला शो पाहिला होता तो डान्सिंग क्वीन आणि मला खूप तो आवडला, कारण त्याची डान्सिंग स्टाईल जी आहे ती मला जी आवडते, थोडंसं क्लासिकल आणि खूप खूप जिम्नॅस्टिक्स कमी आणि खरंच डान्स जास्त असतो त्याच्या कोरिओग्राफीत, तर ते मला आवडतं. आणि मी गेले 2 वर्षापासून ओंकारला ओळखते, तर आम्ही एका शोमध्ये भेटलो होतो आणि it is an honour की मी त्याच्याबरोबर त्याला हेल्प करू शकते आहे आणि त्याला हे वाटणं की मी त्याच्यासाठी काही कामी येऊ शकते खरं, तर हे माझ्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे. कारण त्यांनी टेलिव्हिजनमध्ये एवढी काम केली आहे, तर तिथे कितीतरी ऑर्गनायझर्स आणि कितीतरी इव्हेंट मॅनेजर्स असतील, पण he felt की I should help him, तर माझ्यासाठी हे म्हणजे नाही म्हणण्याला काहीच स्कोप नव्हता. आणि मला हे काम आवडतं, म्हणजे शो करणं मला कोणीही केलं तरी मी मदत करेन आणि माझं ते पॅशन आहे. सो त्याच्या ह्याच्यातनं मला मिळतंय. आणि अद्वितीय राम, तर रामायण आत्ता आपण पाहिलं की 22 जानेवारीला जेव्हा राम स्थापना झाली परत अयोध्येमध्ये, तेव्हा आपल्या भारतामध्येच नाही पण जगभरात सुद्धा सगळ्यांनीच ते म्हणजे न्यूयॉर्क स्क्वेअरमध्ये सुद्धा रामाचे पोस्टर्स लागले होते आणि इन अदर कंट्रीज आणि बाकीच्यांनी पण झेंडे लावून आणि बाकीच्या देशात पण ते भगवा झेंडा लावून रामाचं स्वागत ॲक्च्युली सगळ्यांनी केलं होतं. त्यामुळे हा टॉपिक वर्ल्डमध्येच सध्या काय म्हणतात खूप गाजलेला आहे. त्यामुळे खरं अद्वितीय राम हे करायचं आमच्या डोक्यात आलं. आणि तुम्ही शोला नक्की या. म्हणजे त्या दिवशी आमची टेक्निकल जेव्हा झाली एक रिहर्सल, तेव्हा ते डान्सेस बघून खूप म्हणजे आम्ही रोज प्रॅक्टिस बघतो तरी आमच्या डोळ्यात पाणी आलं when they did it full fledgedly with full energy. तेव्हा कॉस्ट्युम्सही नव्हते. तर जेव्हा ॲज अ प्रेक्षक तुम्ही शो बघाल तर हा खूप तुम्हाला भावूक करणारा शो आहे. त्याच्यात तुमचे इमोशन्स कनेक्ट होतात आणि that is why जे आम्ही बॉलिवूडमधले किंवा पिक्चरमधले जी गाणी घेतली आहेत, the reason is that की तो तुमच्या डायरेक्ट कनेक्ट होतो. कारण तुम्हाला कुठेही वाटत नाही, विचारातही येणार नाही की हे गाणं या पिक्चरमध्ये ह्या सिच्युएशनला होतं. ते ओंकारचं ते टॅलेंट आहे की how he connects it to the what he is showing. So नक्की आम्ही सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की तुम्हाला हा अनुभव आमचा जो आहे, म्हणजे ओंकारचा जो आहे, तो तुम्ही घ्यायला नक्कीच या, बिलकुलच मिस करू नका. आणि thank you so much.